आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
आज सोमवार आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी जेल रोड येथील राजराजेश्वरी मंगल कार्यालय येथे नाशिकच्या अल हिरा एज्युकेशन फाउंडेशनतर्फे सिरातुन्नबी कॉन्फरन्स एकता संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. सर्व धर्मियांचे प्रेषित हजरत मुहम्मद साहब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी दाखवलेला मार्ग हा विषयावर सर्व धर्मियांचे धर्मगुरूंनी आपले विचार मांडत मानवता हा सर्वश्रेष्ठ धर्म असल्याबाबतचे विचार नमूद केले. अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारे आचार विचार ही पैगंबराची शिकवण असून आपण आपल्या जीवनात आचार व विचारातून अंगीकरण केले तर संपूर्ण जगात अमन व शांतता लाभेल, असे विचार यावेळी प्रमुख व्याख्यान करणाऱ्यांनी केले. शेखुल हदीस अक्कलकुवा नंदुरबार हजरत मौलाना रिजवानुद्दीन साहब मारुफी यांनी छोटे खाने व्याख्यानातून मांडले. त्याचबरोबर हजरत मौलाना तौसिफ कासमी मालेगाव, हजरत अबू सुफियान एम आर साहेब मालेगाव, श्री जय गोपाल सिंग साहेब गुरुद्वारा बिटको, फादर एन्थोनी डायस नाशिक, भिक्खू सगुत थेरो मन बुद्धू श्री नायक, फादर पास्टर डी प्रकाश नाशिक, इमाम व खतीब मरकज नाशिक, देवळाली कॅम्प हजरत मौलाना कारी आसिफ पालनपुरी यांनी आपले विचार मांडत मानवता विषयावर उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. यावेळी सिरातुन नबी कॉन्फरन्स एकता संमेलनाच्या अध्यक्षस्थानी हजरत मौलाना मुफ्ती अब्दुल्ला मिल्ली हे होते. या संमेलनात विचार ऐकण्यासाठी शेकडो जणांनी हजेरी लावली. मौलाना सलीम चिश्ती, मौलाना अब्दुल अजीज मिल्ली, हाफिज रमजान इशाती आदींनी आयोजनकरिता अथक परिश्रम घेत हे कार्यक्रम यशस्वी केले. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.